The Daily Update News.
बोरी येथे संत शिरोमणी जलाराम बाप्पा यांची जयंती उत्साहात साजरी. दारव्हा तालुका येथील बोरी चंद्रशेखर ही साधुसंतांची पावनभूमी म्हणून ओळखली जाते. येथे संत घंटीबाबा, संत लालबाबा, संत चंद्रशेखर बाबा व हजरत अरब साहब बाबा अशा अनेक साधुसंतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आज संत शिरोमणी श्री जलाराम बाप्पा यांची जयंती उत्सव दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहात येथील भक्तगण विविध कार्यक्रमाद्वारे साजरी करतात. आज संत जलाराम बाप्पा यांची दोनशे सव्वीसाव्या जयंतीचे आयोजन श्री राम मंदिर येथे करण्यात येत आहे. यामध्ये मंगळवार दिनांक अठ्ठावीस दहा दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ ते दहा भजन संध्या आयोजन करण्यात आले असून बुधवार दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ वाजता स्थापना आरती, त्यानंतर दुपारी अकरा ते दोन वाजेपर्यंत भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. संध्याकाळी साडेसात वाजता आरती उत्थापन. यामध्ये शेतकरी, कष्टकरी, व्यापारी मंडळी तसेच सगळ्यांनी हजेरी लावून महाप्रसादाचा लाभ घेतला. या जयंतीनिमित्त मोठ्या संख्येने जलाराम बाप्पा भक्त, गुजराती समाज बांधव व दुर्गोत्सव मंडळाचे सर्व सदस्य तसेच गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी एरार शेख, बोरी अरब.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.